वायफाय बरबर करणाऱ्या मिंदे गटाच्या निलम गोरे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केलेला आक्षेपार्ह विधानावस्थाच्या टीकेच्या पडसाद उमटत आहे आज ठाण्यात संतप्त महिला शिवसैनिकांनी गोरे यांच्या पोस्टरला टायरने चिडून बदक निलम गोरे हाय हाय टायर काकूनचा निषेध असो माफी मागा माफी मागा नाक घासून माफी मागा अशा जोरदार घोषणा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठा पक्षाच्या महिला आघाडीने केल्या यावेळी महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर आकांक्षा राणे ज्योति किरण कोळी वैशाली शिंदे वासंती राऊत प्रमिला भांगे मंजिरी ढमाले विद्या कदम अनिता प्रभू निलिमा शिंदे राजेश्री नवीन सुर्वे संगीता साळवी सुनंदा देशपांडे वनिता कोळी पुष्पलता भानुशाली अनुया पांझारी रेखा पाटील आती मोरे पौर्णिमा लाड अपर्णा भोईर अहिरे वैशाली मोरे शीला पाटील सुरेखा खाणेकर रक्षिता सुभेदार कविता धुमाळ अमृता पवार नयना सुर्वे कांता पाटील छाया आराम मुरगम कविता सिनल सो माहीमकर तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या 그 ज ् र a g i r i लो मोहे म ् ह ज्या बाईनी गेले अनेक वर्ष शिवसेनेमध्ये राहून जिचं कर्तृत्व नाही वक्तृत्व नाही जिच्याकडे गुणवत्ता नाही आहे अशा बाईला केवळ ती आपल्याकडे आली म्हणून त्यावेळी बाळासाहेबांनी आणि माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी हिला आमदार चार वेळा आमदार उपसभापती पद नेतेपद उपनेतेपद ही सगळी पदं या बाईला दिली सगळी पदं उपभोगून झाल्यावर ज्यावेळी शिवसेनेचा पडता काळ आता चालू झाला आहे असं तिला वाटलं तेव्हा ही बाई पक्षातून बाहेर गेली तिने पक्षाशी गद्दारी केली आणि पक्षाशी गद्दारी करून सुद्धा केवळ न थांबता आमच्या पक्षप्रमुखांवर तिने पक्षप्रमुखांवर तिने ज्या पद्धतीने चिखलफेक केलेली आहे यासाठी या, या बाईचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण ठाणे महिला आघाडी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि या बाईचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो एक तर त्या बाईनी ज्या जो आरोप केलेला आहे आमच्या पक्षप्रमुखांवर एका पदासाठी दोन दोन मर्सिडीज द्याव्या लागत होते ज्यावेळी या बाईने त्यावेळी या नऊ पदांसाठी किती मर्सिडीज दिल्या हे तिने सिद्ध करून दाखवावं त्याच्या पावत्या दाखवाव्या आणि हे जर तिच्याकडून सिद्ध होत नसेल तर आमच्या पक्षप्रमुखांची नाक घासून या बाईनी माफी मागावी आणि हे जर तिने केलं नाही तर संपूर्ण महिला आघाडी पुण्यामध्ये जाऊन तिच्या खोबणाऱ्या काळापासून आमचा तिला सांगणं आहे तिने एकतर माफी मागावी नाहीतर तिने जो आरोप केलाय तो तिने सिद्ध करून दाखवा